Bhandara जिल्ह्यातील साकोली, लाखनी, लाखांदूर या तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे रोवणे झाले होते ते पूर्णपणे वाहून गेले आहेत. ज्यांचे मातीचे घर होते त्यांच्या घरात पाणी घुसून घर पडलेले आहेत. ज्यांचे गोठे होते ते सुद्धा पडलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे लोकांच्या घरामध्ये पाणीसुद्धा घुसलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले, ज्यांचे घर पडलेले आहे, ज्यांचे गोठे पडलेले आहे, त्यांचा तात्काळ पंचनामा करून त्यांना योग्य ते मदत तात्काळ करण्यात यावी, मदत सरसकट देण्यात यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक DG Rangari यांनी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदनातून केलेली आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक DG Rangari, तालुका अध्यक्ष जगदीश रंगारी, महिला तालुका अध्यक्ष शीतल नागदेवे, शहर महिला अध्यक्ष मनीषा खोब्रागडे, सरिता बडोले, नितेश डोंगरे, कमला रंगारी, प्रतिमा राऊत, स्वर्णमाला गजभिये, उत्तमा गटपाहिले, रमेश घरडे, इतर कार्यकर्ते, महिला, पुरुष या प्रसंगी उपस्थित होते. जर मागणी पूर्ण झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीने दिलेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.